अक्षर वृंदावन फेज 1 सोसायटीतील नागरिकांचा मतदानावर बहिष्कार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अक्षर वृंदावन सोसायटीतील नागरिकांचा मोठा निर्णय. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील अक्षर वृंदावन फेज 1 सोसायटीमधील रहिवाशांना आजूबाजूच्या कंपन्या व भंगारच्या दुकानांच्या आवाजामुळे होतोय नाहक त्रास. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील अक्षर वृंदावन फेज 1 सोसायटीतील रहिवासी येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा निर्णय सोसायटीतील रहिवाशांनी घेतलाय. अक्षर वृंदावन फेज 1 या सोसायटीमध्ये 300 ते 350 फ्लॅट धारकांनी मतदानावरती बहिष्कार टाकणार असल्याचं म्हटलंय. या सोसायटीची लोकसंख्या तसं पाहायला गेलं तर 700 ते 800 पर्यंत आहे. या सर्व नागरिकांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत बहिष्कार टाकणार असल्याचं म्हटलंय. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून अक्षर वृंदावन या सोसायटीच्या आजूबाजूला भंगारची दुकानं व कंपन्या येऊन थाटल्यात. अक्षर वृंदावन फेज 1 या परिसरात रेसिडेन्शियल एरिया असून देखील या कंपन्या व भंगारची दुकानं कशी का असू शकतात, असा देखील प्रश्न सोसायटी धारकांनी प्रशासनाला व स्थानिक प्रतिनिधींना विचारलाय. या कंपन्यांपासून येणारा धूर, कर्कश आवाजामुळे होतोय नाहक त्रास. सोसायटी धारकांनी पर्यावरण विभाग तसेच स्थानिक प्रशासन यांना वारंवार तक्रार करून देखील आमच्या सोसायटीची दखल घेतली नसल्याचं नागरिकांनी म्हटलंय. तसेच नागरिकांनी असंही म्हटलंय की आम्ही मतदानाच्या स्वरूपात ज्या प्रतिनिधींना आतापर्यंत निवडून दिलं गेलं आहे त्यांनी देखील आमच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं पाहिलं नाही, असा आरोप या सोसायटी धारकांनी केलाय. त्यामुळे आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं यावेळी सोसायटी धारकांनी म्हटलंय.
नमस्कार, मी अक्षर वृंदावन सोसायटी मोशी चिखलीमध्ये राहते गेले 6 वर्ष. माझ्या आजूबाजूला घराच्या भंगारच्या दुकानांचा मोठ्या प्रमाणात प्रसार झालेला आहे. त्यामुळे माझ्या सोसायटीमधल्या वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, इव्हनली आम्ही लोकही जे आहोत त्यांना आम्हाला खूप त्रास होतो आहे, जसं की श्वसनाचा, त्वचेचा आणि आवाजाचा खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचं म्हणजे आहे प्रमाण त्रास. रात्री 2-2:30 त्याची काही टाईमटेबल नाहीच आहे त्या गोष्टीचा. आणि जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत ते दर वेळोवेळी येतात, परंतु त्याच्यावरती काही ठोस हे घेत नाहीत, ते ॲक्शन घेत नाहीत. फक्त आम्ही कागदोपत्री काही गोष्टी आहेत त्या केल्यात, परंतु त्याच्यावरती काही असं विशेष त्यांच्याकडनं सहकार्य मिळत नाही आम्हाला. फक्त ही गोष्ट कंटिन्यू पुढं स्थानिक प्रतिनिधी वेळ काढूपणा करतात. फक्त पर्यावरण विभागाचे अधिकारी येऊन गेले, त्यांनीही काही विशेष असं काही त्याच्यामध्ये दखल घेतलेली नाही आहे. तर आम्ही आता येणाऱ्या ह्या ज्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये मग आम्ही नागरिकांनी असं सहमत घेतलेलं आहे की आम्ही मतदान करायचं की नाही करायचं, मग जर आमचे प्रश्न सुटणार नसतील तर.
नमस्कार, मी अक्षर वृंदावन सोसायटीची एक सदस्य आहे. माझ्या परिसरामध्ये सगळी भंगारची दुकानं खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्यांना हे पत्राद्वारे वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्यांना सांगितलं आहे, पण तरी पण त्याबद्दल काही स्ट्रिक्ट अशी ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर लोकप्रतिनिधी पण येतात आणि बघतात, 2 दिवस दुकानं हे स्क्रॅपची जे भंगारचे गोडाऊन आहेत ते बंद होतात आणि परत ते चालू होतात. तर असंच जर चालू राहिलं तर आम्ही येणारी जी विधानसभा निवडणूक आहे त्याच्यात मतदान न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आमच्या सोसायटीने.
नमस्कार, मी चैतन्य सावळे. मी अक्षर वृंदावन फेज 1 या सोसायटीत गेली 5 वर्ष राहत आहे. तर आम्हा सर्व सोसायटी मेंबर्सना ड्रेनेजचा त्रास हा महानगरपालिकेने पुरेसे ड्रेनेजची सुविधा न दिल्यामुळे सहन करावा लागत आहे. ज्याच्या शेतातून जी ड्रेनेज पाईपलाईन जाते तो वेळोवेळी तो बंद केल्यामुळे आमच्या इथं ड्रेनेजचे पाणी हे रोडवर येत आहे. तसेच आमच्या ही सोसायटी रहिवासी हद्दीत असून आजूबाजूला जे काही कारखाने आहेत त्यांच्यामुळे जो होणारा वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यामुळे सोसायटीतील आबालवृद्ध जे 24 तास सोसायटीमध्ये असतात, तसेच आम्ही जे नोकरदार आहेत त्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. कित्येकांना दम्याचा व बाकी यांचे त्रास चालू झाले आहेत. तसेच लहान मुलांना खोकला, सर्दी ह्याचे त्रास या वायू प्रदूषणामुळे सतत सहन करावा लागत आहेत. काही कंपन्या गिअर ऑइलच्या शेजारी आहेत, त्याचा वास सहन करता येत नाही अशी कंडिशन आहे. जे काही स्क्रॅप जाळले जाते त्याचा त्रास तर कंटिन्युअस आहे. महानगरपालिकेकडे जर तक्रार आम्ही आता मी स्वतः जवळपास माझ्या 20 तक्रारी आहेत सारथीवर. थातूर मातूर काहीतरी देत कारवाई होती आणि ती बंद केल्याचे दाखवले जाते, पण परत परत एरे माझ्या मागल्या ह्याच्याप्रमाणे हा त्रास परत चालू होतो. मतदानावर जर बहिष्कार टाकला तरच कार्यवाही होईल अशी सर्वांची इथं भावना आहे, कारण त्याच्यामुळंच तर काम होते, नाहीतर लोकशाहीमध्ये होत नाही.
येणाऱ्या काळात मतदानावरती बहिष्कार टाकणार?
हो, 100%.
नमस्कार, मी अक्षवंदन या सोसायटीमध्ये राहते, त्याच्यातलीच एक सदस्य असून आज मी तुमच्यापुढे आमच्या काही समस्यांबद्दल बोलणार आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये इथे आम्ही 6 वर्षापासून राहतो आणि आमच्या सोसायटीच्या आजूबाजूला खूप सारे स्क्रॅपचे दुकानं आहेत, केमिकल्सची काही दुकानं आहेत, ज्यांच्यामुळे आमच्या ज्येष्ठ नागरिकांना तसंच लहान मुलांना केमिकल्सच्या वासामुळे होणारा श्वसनाचा त्रास वगैरे आम्ही 6 वर्षापासून भोगत आहोत. पण यासाठी आम्ही वारंवार एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटकडे पण तक्रार केलेली आहे. तसेच आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडेही आम्ही बऱ्याच वेळेला तक्रार करून झालेलं आहे. ती लोकं येतात, जरासं निरीक्षण वगैरे करून जातात, तात्पुरत्या स्वरूपामध्ये कार्यवाही त्यांच्यावर केली जाते, पण 2-4 दिवसानंतर परत हा त्रास सुरू होतो. आणि आवाजाचा त्रास जास्ती करून आहे, जो की रात्री 2-2 2.5-2.5 वाजतासुद्धा त्यांचं काम चालू राहतं. त्यामुळे आम्हाला घरी आल्यानंतर सुद्धा शांततेत झोप पण मिळत नाही आहे. तर त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की ह्याच्यावर कुठली तरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली जावी. आणि आम्ही आमच्या सोसायटीमधून 600 मतदार आहोत. तर आम्ही या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 600 मतदारांनी म्हणून असा निर्णय घेतला आहे की जर आमच्या प्रश्न जर सुटतच नसतील तर आम्ही मतदान करायचे की नाही, आणि जर आमचे प्रश्न सुटणार नसतील तर आम्ही 600 मतदारांनी या मतदानावर बहिष्कार टाकायचे असं ठरवलं आहे.